100% मतदान फक्त अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनाच करणार, चुलवड ग्रामस्थांचा निर्धार. काँग्रेस व भाजप गटात हडकंप. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा हे चुलवड या गावचे सुपुत्र आहेत. प्रथमच चुलवड गावातील व्यक्ती लोकसभा निवडणुकीत खासदारकी पदासाठी निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे. त्यांना आमचा चुलवड गावचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही स्वतः तरुण ज्येष्ठ ग्रामस्थ मंडळी रात्रंदिवस एक करून सुशीलकुमार पावरा यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू. गावातील सर्व मतदार फक्त सुशीलकुमार पावरा यांनाच करू. पक्षाच्या उमेदवारांना आम्ही मतदान करणार नाही. गावात कुणीही भाजप व काँग्रेस असा पक्षभेद करणार नाहीत. आपल्या गावचा आपल्या हक्काचा माणूस अपक्ष निवडणूक लढवत आहे, म्हणून आम्ही गावातील सर्व नागरिक फक्त सुशीलकुमार पावरा यांना मतदान करणार आहोत. तसेच गावोगावी प्रचार करून सुशीलकुमार पावरा यांना विजयी करू, अशी प्रतिक्रिया चुलवड बिरसा फायटर्स गाव अध्यक्ष विजय पावरा यांनी व्यक्त केली आहे. बिरसा फायटर्स जिंदाबाद, बिरसा मुंडा की जय, लढेंगे और जीतेंगे, सुशील कुमार पावरा सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा जोरदार घोषणा चुलवड ग्रामस्थांनी दिला. सर, आम्ही 100% पोस्टल मतदान तुम्हाला करणार आहोत, असे म्हणत सरकारी कर्मचाऱ्यांनीही अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा दिलाय. तुम्ही बिनधास्त लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमच्या कुटुंबातील लोकांनाही तुम्हाला मतदान करायला आम्ही सांगत आहोत, असं म्हणत विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांनी अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा दर्शवलाय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटर्सचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सुशीलकुमार पावरा यांना 58पेक्षा अधिक संघटनांचा पाठिंबा मिळाला. विद्यार्थी संघटना व शिक्षक संघटनांनीही पाठिंबा दिलाय. मराठा समाजातील लोकांनीही पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळं काँग्रेस व भाजप गटात हडकंप मचलाय. भाजप उमेदवार हिना गावित व काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी या पक्षांच्या उमेदवारांपेक्षा अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना गावोगावच्या पाठिंबा मिळत असल्यामुळे या निवडणुकीत अपक्ष उमेदवार बाजी मारेल असे वातावरण तयार झालं आहे.
2 एप्रिल रोजी आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुका 2024 करिता बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय सुशीलकुमार पावरा सर यांना आमच्या सुलवड ग्रामस्थामार्फत पूर्ण गावकऱ्यांनी पूर्णपणे पाठिंबा देऊन आमच्या सुलवड गावाचे सपुत्र सुशीलकुमार सरांना पूर्णपणे ताकदीने मत देऊन आमच्या पूर्णपणे सुलवड गावाचे सहकार्य राहील. रात्रंदिवस कष्ट करून सुशीलकुमार पावरा सरांसाठी प्रत्येक गावातील, प्रत्येक कुटुंबातील, प्रत्येक घरातील रात्रंदिवस परिसरात सहकार्य करणार, असे आम्ही सुलवड ग्रामस्थामार्फत ग्वाही देतो.
लढेंगे, अरे लढेंगे,
जीतेंगे! जीतेंगे! सुशील कुमार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुशील सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय आदिवासी.
धन्यवाद. हा, धन्यवाद.